तर सांगलीच्या कृष्णा नदीची पातळी बेचाळीस फुटांवर पोहोचली. इशारा पातळी ओलांडल्यानं सांगलीच्या नागरी वस्त्यांमध्ये पाणी शिरलंय. अनेक घरांमध्ये पाणी गेलं आणि त्यामुळे या पुराच्या पाण्याला तलावाचं स्वरूप प्राप्त झालंय. अनेक रस्ते हे बंद करण्यात आलेत. तर सांगलीच्या ईदगाह मैदान आणि कर्नाळ रस्ता, त्याचबरोबर शिवशंभू चौक परिसरात सुद्धा पाणी आलंय. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शरद सातपुते यांनी.
सांगली जिल्ह्याच्या पाणलोट क्षेत्रामध्ये सध्या पावसाने थोडी विश्रांती घेतलेली आहे. कोयने आणि वारणेतला विसर्गही कमी करण्यात आलेला आहे. पण सध्या सांगलीच्या आयर्विन पुलाची पातळी ही इशारा पातळी ही ओलांडली आहे. धोक्याच्या पातळीकडे वाटचाल सुरू आहे. सध्याची पातळी ही बेचाळीस पॉईंट पाच पेक्षा इतकी जास्त झालेली आहे. यामुळे सांगली शहराच्या सकल भागामध्ये जे पाणी शिरलेलं आहे ते आपण सध्या आहोत सांगली जिल्हे सांगलीतील कर्नाळ रस्ता जो आहे, शिवशंभो चौक जे आहे या परिसरात आपण आहोत. या ठिकाणी अनेक व्यवसायाचे जे दुकाने थाटलेले आहेत, ते अनेक घरं आहेत, ती घरं जवळपास सहा ते आठ फुले फूट पाण्याखाली गेलेलं आहे. जवळपास सांगली शहरातील जो सकल भाग आहे, काकानगर, सूर्यवंशी प्लॉट जे आहे, कर्नाळ रस्ता जे आहे, अशा अनेक भागातील जवळपास दोनशेहून अधिक कुटुंबाचं स्थलांतर हे निवासा केंद्रात करण्यात आलेलं आहे. N D R N D R F टीची टीम दाखल झाली आहे. महापालिका प्रशासनाच्या अग्निशमन विभागाकडून सुद्धा आणि प्रशासन सर्व खबरदारी घेण्यात आलेली आहे. आणि सध्या हे जवळपास चार ते पाच रस्ते सांगली शहराला जोडणारे जे सध्या बंद आहेत आणि या वाहतूक सध्या कोंडी झालेली आहे. या ठिकाणी सुद्धा युवकांनी प्रयत्न केलेला वाहतूक कोंडी सोडवण्याचा. कॅमेरामॅन सुजित दोडकेसह शरद सातपुते, N D T V Marathi, Sangli.